अंतर्गत इतका क्राईम वाढला, आम्ही वारंवार एस पी साहेबांना सुद्धा विनंती केली. काही दिवसापूर्वी शाळेतल्या पंधरा वर्षाची वर्षाच्या buldhana buldhana जिल्ह्यातल्या विद्यार्थ्याची अशीच निष्पापपणे हत्या झाली होती, काही कारण नसताना. आज तशाच पद्धतीनं माझा मुलगा तिथं दुकानाजवळ उभा होता, कपड्याच्या दुकानामध्ये. अचानक दोन पोरांना त्याच्याशी वाद करून शिवीगाळ करून सात आठ जणांना त्यांनी फोनवर बोलावून बोलावलं आणि प्राणघातक हल्ला माझ्या मुलाच्या अंगावर केला. एक जण चाकू घेऊन आला, एक जण फरशीचा राप फरशीचा फरशी घेऊन डोक्यात टाकून आला होता. माझा मुलगा आणि त्याचा मित्र अशा दोघांनी पळ काढला आणि दुकानात लोपले, नाही तर आज सुद्धा अनर्थ घडला असता, जसा त्या पंधरा वर्षाच्या मुलाची हत्या झाली होती. वारंवार ह्या एरियामध्ये एवढा क्राईम वाढला की ह्या एरियात लहान मुलांचं मुलींचं फिरणं मुश्किल झालं. इथला मोठा क्राईम ह्या ह्या सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन अंतर्गत वाढला. काही दिवसापूर्वी आम्ही मोठा मोर्चा सुद्धा एस पी साहेबांच्या कार्यालयावर काढला होता की इथं पोलीस चौक्या खोला, इथं बंदोबस्त खोला. आज आम्ही इथं सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला आलो तर तीनच कर्मचारी इथं हजर होते. एवढं मोठं ठाणं आहे, अर्धा घंटा आम्हाला इथं कोणी सापडलं नाही. ठीक आहे, नियमानुसार कोणते कारवाई करतात, काय करतात ते आम्ही पाहू, परंतु आमची विनंती आहे पोलिसांना की आम्हाला कायदा हाती घ्या नका. यांनी जर ह्या लोकांचा क्रिमिनल लोकांवर जर कारवाई केल्या नाही या शहरातल्या, तर आम्हाला कायदा घ्यायला लागेल, त्या क्रिमिनल लोकांचा बंदोबस्त आम्हाला करावा लागेल.